नाही, तोटा फायदा कोणाचा नाही. खडसे नाही वाटायचं की बाबा मला सोडून काहीच नाही. कुठे काय काहीच नाही आहे. हा पक्ष हा पक्ष हा पक्ष व्यक्तिपूजक नाही. कोणाच्या व्यक्तीच्या भरोश्यावर हा पक्ष चालत नाही, एक लक्षात घ्या. आमच्याकडे बघा तुम्ही असं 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 वोट करून काही काढू नका. त्याचं
असं नाही, पण काँग्रेसचे आता यायला लागलेत आजी माजी आमदार.
सगळ्याच पक्षाचे आहेत, सगळ्याच पक्षाचे आहेत. मी तर उबाठाचंच जास्त सांगितलं तुम्हाला, हां, काँग्रेसपेक्षाही.
काही काम आहे त्यासाठी मुख्यमंत्र्यांची परवानगी घ्यावी असं
आता रे मुख्यमंत्री सर्वसर्व आहेत राज्याचे, सगळ्यांनी सांगितलं आहेत आणि आमच्यामध्ये चांगलं कॉर्डिनेशन आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री आमच्यामध्ये, त्या बाबतीमध्ये सर्व मिळून निर्णय घेतील आणि तो निर्णय घेईल तो योग्य असेल.
मंत्र्यांमध्ये मंत्र्यांमध्ये लॅक ऑफ कम्युनिकेशन आहे.
सर, रणजित सिंह रणजित सिंह मोहिते पाटील पुन्हा ऍक्टिव्ह झालेले आहेत पक्षामध्ये. रणजित सिंह मोहिते पाटील, त्यांच्यावर काही पक्ष शिस्त काय शिस्तभंगाची कारवाई होणार होती, पण ते कार्यक्रमाला दिसायला लागलेले आहेत. काय संपलंय?
नाही, मला वाटतं ते कार्यक्रमाचा नेहमीच असतात, म्हणजे पक्षाच्या मिटिंगलासुद्धा असतात, सी एम साहेबांकडे जेवण असतात तिथेसुद्धा असतात, कारण ते अजून आमच्या पक्षाचे तसे सदस्य आहेत आणि आमदार आहेत ते आमच्या पक्षाकडून झालेले, त्यामुळे ते येतात.
हा, वाद संपलाय का? म्हणजे
नाही, तोटा फायदा कोणाचा नाही. खडसे नाही वाटायचं की बाबा मला सोडून काहीच नाही. कुठे काय काहीच नाही आहे. हा पक्ष हा पक्ष हा पक्ष व्यक्तिपूजक नाही. कोणाच्या व्यक्तीच्या भरोश्यावर हा पक्ष चालत नाही, एक लक्षात घ्या. हा पक्ष असं नाही, आता विधानसभेला तुम्ही बघितलं, मराठवाड्यामध्ये असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय आज किती किती म्हणजे सगळे चांगले चांगले घरी गेलेत ना. हा शेवटी पक्ष आहे, हा विचार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठली व्यक्ती काय म्हणते, इकडे जाते तिकडे जाते, त्याच्यावर हा पक्ष हलत डुलत नाही. माणसं संपून जातात. आणि इथे तर सांगेन मी, देशभरातलं सांगतो, अनेक मुख्यमंत्री असलेले गुजरात बघा, यू पी बघा, मध्य प्रदेश बघा, इथे लोक आले आणि चालले गेले हमारे वजह से, आमच्यामुळे. कुठे काय राहिलं? आज ते काळाच्या पडद्याआड झाले, त्याचं नावही कोणी घेत नाही.
शिरसाट असू दे, माधुरीताई मिसाळ असू दे, त्यांच्यामध्ये माधुरीताई मिसाळ शिरसाट यांच्यामध्ये कम्युनिकेशन लॅक दिसतंय.
हां,
वाद चाललाय, ह्यांनी बैठक घ्यायची नाही घ्यायची, काय मुख्यमंत्र्यांनी ही घडी बसून दिलेली नाही का?
व बैठक घेतल्या ह्याच्यावरनं.
कोणाला काय अधिकार आहे?
नाही, मला वाटतं मी कालच आपल्या चॅनलच्या माध्यमातून रात्री उशिरा हा विषय बघितला. माननीय मुख्यमंत्री मोदी असतील, त्यांच्या पक्षाचे नेते असतील, बसून हा निर्णय होऊ शकेल, कोणाला काय अधिकार आहेत, कोणाला काय अधिकार नाहीत, कोणी मिटिंग घ्यावी, कोणती मिटिंग घ्यावी. मला वाटतं हा काही फार वादाचा विषय आमच्याकडे नाही आहे. एखाद्या खात्यामध्ये असं काही झालं असेल, मंत्र्यांना वाटलं असेल तर मुख्यमंत्री महोदयांकडे बसून यावर तोडगा निघेल.
सर, शरद शरद पवार शरद शरद पवार उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलेलं आहे, कार्यक्रम पुस्तक प्रकाशनच असू दे, पण ज्या पद्धतीचं कौतुक आहे, कुठंतरी राजकारण बदलायला लागले वाटतंय.
आता बस नाही का, मला वाटतं जे खरं आहे, आम्ही राजकारणाच्या वेळेला राजकारण करू, काय एकमेकाचे उणे दोष दाखवू, काय जे असेल ते. पण वाढदिवसाच्या वेळेला पवार साहेबांना मीच ते पुस्तकाचं त्या ठिकाणी प्रकाशक आहे, मीच Sharad Pawar साहेबांनाही पत्र दिलं होतं, मी उद्धवजींशी त्या ठिकाणी बोललो होतो, त्यांनाही पत्र दिलेलं होतं आणि त्यांनी अतिशय दिलखुलास अशी मुलाखत त्या बाबतीवर दिलेली आहे किंवा देवेंद्रजीचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे आणि ते योग्यच आहे. म्हणजे पवार साहेबांच्या बाबतीतही बोलताना देवेंद्रजी कधी असं वेडवाकडं बोलणार नाहीत, कुठल्याही अशा शुभेच्छा द्यायच्या असतील तर अतिशय चांगल्याच देतात आणि ते योग्यच आहे, काही काही चुकीचा अशातला भाग नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी जे कौतुक केलं आणि ज्या पद्धतीच्या भाषेत त्यांनी जे केलेलं आहे, ते शब्दरचना केलेली आहे, ती अतिशय देवेंद्रजींना साजेशीच आहे मी असं म्हणेल. नाही, चूक कळली असं नाही आहे. बघा, आमचं वैयक्तिक काही वाद नाही आहेत, आमची विचाराची लढाई आहे, आमची आयडिओलॉजी वेगळी आहे पक्षाची, पण हे असं होत नाही की आम्ही प्रत्येक वेळेला वाढदिवसाला एकमेकांबद्दल वाईटच बोलावं, चुकीचंच बोलावं, असं होत नाही. जे खरं आहे तेही बोलावं लागतं. बाकी राजकारणाच्या वेळेला मग आम्ही एकमेकांवर कुरघोड्या करत राहतो.
सर, काँग्रेसचे अजून कोणी येताना दिसत नाही, तुम्ही दावा केला काँग्रेसचे काही
कोण आमच्याकडे बघा, तुम्ही असं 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 बोट करून काही काढू नका त्यातून.
असं नाही, पण काँग्रेसचे आता यायला लागलेत आजी माजी आमदार.
सगळ्याच पक्षाचे आहेत, सगळ्याच पक्षाचे आहेत. मी तर उबाठाचंच जास्त सांगितलं तुम्हाला, हां, काँग्रेसपेक्षाही आहेत.
उबाठा दिसत नाही पण कुठे येताना.
दिसेल आता बघा थोडं थोडं हळू, आता निवडणूक आहेत समोर दिसेल. आणि त्यातही मी सांगितलं की तांत्रिक अडचणी आहेत, ते लगेच आता त्यातून खासदार आहेत की चार खासदार आले, दोन खासदार त्यांना येता येत नाही, तांत्रिक अडचणी आहेत. पण अनेक लोक आमच्याच मार्गावर या ठिकाणी आहेत, ते तिकडे राहायला उत्सुक नाहीत. म्हणजे.
पंढरीची वारी आहे.